नमस्कार मित्रांनो, आपणाला अनेकदा मनात विचार येतो की आपल्या गावातील ग्रामपंचायतमध्ये निधी किती मिळतो आणि याचा वापर ग्रामसेवक आणि सरपंच कसा करतात किंवा आपणाला या ग्रामपंचायतीचे बँक अकाउंटचे बॅलन्स चेक कसे करायचे याबद्दल आपल्याला कोणीही माहिती देत नाही. तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या गावातील ग्रामपंचायत ग्रामपंचायतचे बॅलन्स कसे चेक करायचे किंवा ग्रामपंचायतीमध्ये आलेला निधी गावातील कोणत्या कामासाठी वापरला गेला आहे व कोणाच्या नावाने त्याचे बिल निघत आहे, सर्व माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या इतर मित्रांना शेअर पण करा. तर चला, आपण हा व्हिडिओ पाहूया. तुम्हाला पहिले तुमच्या मोबाईल प्ले स्टोअरवरती जाऊन मेरी पंचायत हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे ॲप डाउनलोड झाल्यास झाल्यानंतर ओपन हे ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे परमिशन दिसते ॲलोचे, ॲलो करायचं आहे. ॲलो करून तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. तर तुम्हाला इथे तुम्हाला लँग्वेज निवडायची आहे, ॲप चालवण्याची लँग्वेज इंग्लिश, मराठी, जे जो जे काही असेल ते तुम्हाला या सर्व गोष्टी परमिशन आलो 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 करायचं आहे आणि I agree यावरती क्लिक करायचं आहे. नंतर परत तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे दोन तुम्हाला टॅब दिसतील, सिटीजन रजिस्ट्रेशन साइन अप आणि लॉग इन. तर तुम्हाला पहिले सिटीजन रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो तुमच्या ईमेल I डीने इथे ईमेल I डीवर क्लिक करायचं आहे. नाव, मोबाईल नंबर एंटर करून रजिस्टर यावरती क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी एंटर करून व्हेरीफाय ओ टी पी करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला इथे four digit M PIN create करायचा आहे. तुम्हाला जो जो काही पासवर्ड ठेवायचा आहे एम पिन, तो इथे तुम्ही ठेवून सेट एम पिन यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, नंतर यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर आणि तो एम पिन टाकून लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो, इथं सेट ग्रामपंचायत म्हणजे तुमची जे ग्रामपंचायत असेल किंवा तुम्हाला ज्या ग्रामपंचायतीचा डाटा काढायचा असेल तर इथे तुम्हाला सेट करायचे आहे. Search by name, search by pin code किंवा search by state and district. इथे सर्च बाय स्टेट तुम्हाला जो काही ऑप्शन असेल तो निवडायचा इथे. आता इथे मी सर्च स्टेट अँड डिस्ट्रिक्ट यावरती क्लिक करून इथं वर्ष आहे चोवीस पंचवीस. इथे सर्व स्टेट निवडायचं आहे. स्टेट निवडायचं तुम्हाला तुमचा जिल्हा, परत ब्लॉक पंचायत आणि विलेज, तुमच्या गावाचे नाव निवडायचे आहे आणि सेट माय ग्रामपंचायत यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला असा एक डॅशबोर्ड दिसेल दिसेल. या डॅशबोर्डमध्ये आल्यानंतर खाली मित्रांनो, इथे तुम्हाला काही ऑप्शन दिसतील. About panchayat, what's what's new, water and sanitation, notice board, panchayat fund, meeting published on Nirnay app, panchayat development plans, खाली suggest suggest work, social audit, panchayat development work, e payment order, track payment status, register complaint, register suggestion, citizen charter and library. मित्रांनो, आपल्याला महत्त्वाची आता याच्यामध्ये माहिती पाहिजे तर आपल्याला पैसे काढण्यात आलेले आहेत, ते डेबिट झालेले आहेत आणि जे ग्रीन कलरमध्ये आहे ते क्रेडिट झालेले आहे दिले आहे. आता याच्यामध्ये तारीख आहे, वर्णन म्हणजे काम जे बंदिस्त नाली जे काही काम केले आहे ते, किंवा नाली हो खाली इथं नाली बांधकाम या तारखेला एकोणीस तारखेला या तारखेला एवढे पैसे पाच हजार नऊशे त्या उचललेले आहेत, सत्याहत्तर उचललेले आहेत. ते चेक करून घ्या मित्रांनो. परत तुम्हाला याच्यामध्ये जर तुम्हाला कोणता अनुदान जमा झालेला असेल तर हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये याच्यामध्ये एक ग्रँट इन ॲड म्हणजे पंधरा वित्त आयोगाचं हे अनुदान जमा झाले आहे याच्यामध्ये, जे ग्रीन कलरमध्ये आहे ते ग्रँट इन ॲड, ग्रँटमधलं ग्रँट म्हणजे अनुदान, हे अनुदान जमा झालेलं आहे. तेरा लाख, नऊ लाख, नंतर दोन लाख, हे अशी सर्व माहिती आहे मित्रांनो. मला कोणत्या कामाला त्यांनी फंड यूज केला आहे, वापर केला आहे, किती पैसे, किती वेळेस बिलं उचलले आहे त्याचे सर्व यामध्ये माहिती भेटेल. आता ही एक माहिती झाली मित्रांनो, ही बँक बँक खात्याची माहिती झाली. यानंतर आपल्याला परत इन्कम एक्सपेंडिचर यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे योजनेचे योजनेचे नाव दिसेल इथे पंधरा वित्त आयोग घटक. आता याच्यामध्ये अपेक्षित निधी, वास्तविक निधी प्राप्त झालेला, मागील वर्षाचा शिल्लक आणि परत पाठवलेला किंवा समर्पण केलेला म्हणजे सरकारला परत पाठवलेला, त्यांनी खर्च केलेला, खाली तर रेड कलरमध्ये त्यांनी खर्च केलेला आहे. हे सर्व योजनेचं आहे. इथे government of India, central government, state government आणि परत ऑदर, तीन प्रकारचे इथे फंड असतात त्यांचे. स्टेट गव्हर्नमेंटमध्ये इथे काय नाही. आणि ऑदर, ऑदरमध्ये म्हणजे ओन फंड्स, ऑन फंड्स म्हणजे ग्रामपंचायतीचे स्वतःचे खाते असते, म्हणजे ऑन फंड्स म्हणजे जे ग्रामपंचायत नागरिक गावातील नागरिकाकडून वसुली करून किंवा फेरफार करून इतर पैसे इथे जमा केलेली असते या ऑन फंड्समध्ये. मित्रांनो, नंतर तुम्ही चेक करून घ्या ती पण ऑप्शन. तर याच्या खाली नंतर आहे मीटिंग पब्लिश ऑन निर्णय ॲप. जे काही निर्णय ॲप, एक निर्णय ॲप म्हणून आहे, तो ॲप डाउनलोड केल्यानंतर जे काही ग्रामपंचायतमध्ये मीटिंग, आता इथे बघा मीटिंग घेतली जाते ते इथे निर्णय ॲपवर पब्लिश केली जाते. इथे बघा महापंचायत मीटिंग, यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या पंचायतमध्ये आता इथे एकही बैठक नाही, तर ऑदर पंचायत मीटिंग यावर क्लिक केल्यानंतर इथे आता ऑदर पंचायत मीटिंगचे बैठक घेतलेली आहे. हे बघा सहा दोन पंचवीसला घेतलेली बैठक आहे.
हे बैठकाचे फोटो आहे तिचे. आता हे ना झाल्यानंतर खाली मित्रांनो पंचायत डेव्हलपमेंट प्लॅन्स. आता हे पंचायत डेव्हलपमेंट प्लॅन्स म्हणजे यामध्ये काय असतं, जे काही आराखडा प्लॅन प्लॅन्स म्हणजे आराखडा, जे काही तुमचे ग्रामपंचायतीचा आराखडा असतो, येणाऱ्या वर्षभरामध्ये गावातील जे काही काम असतील त्याचा निधी त्या आराखड्यामध्ये मंजूर केलेला असतो. आता याच्यामध्ये व्ह्यू शेड्यूल ग्रामसभा, याच्या ग्रामसभा यावर क्लिक केल्यानंतर ग्रामसभा दिसते. कधी कधी त्यांनी ग्रामसभा घेतले. यावर तारीख आहे, ग्रामसभेचे फोटो आहेत, पाहून घ्या. नंतर व्ह्यू डिसिजन, त्या ग्रामसभेमध्ये काय डिसिजन घेतले आहेत हे याच्यावर क्लिक करायचं आहे. हे डिसिजन घेतलेले याचे काही नाही का वर्णन जयंती. परत panchayat development plans, panchayat development plans यावर क्लिक केल्यानंतर आता हे आराखडा, आता तुम्हाला सांगितल्यासारखे हे आराखडा एक वर्ष आता येणाऱ्या आता पंचवीस सव्वीससाठी जे काय आराखडा बनला ते आधीच ते निधीचा आराखडा बनवला जातो. आता यामध्ये योजना वर्ष दोन हजार पंचवीस, अपेक्षित निधी किती आहे, याचे अपेक्षित निधी निधी प्राप्त झाला आहे का, आता ते निधी पुढे प्राप्त होणार, मार्चच्या नंतर प्राप्त होणार निधी. बघा मेन प्लॅन्स, हे अपेक्षित निधी एवढा त्यांनी निधी मागवला आहे सरकारकडून, ते प्लॅन नाही म्हणजे आता या मेन प्लॅन यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुम्हाला याच्यानंतर पुढे इथे view P D F, view P D एफवर click करायचं आहे. ते व्ह्यू पी डी एफ तुमच्या ग्रामपंचायत जे काही निधी मागवला आहे एक वर्षासाठी कोणत्या कामासाठी, तर इथे तुम्हाला इथे सर्व दिसून जाईल. समजा तुम्हाला ग्रामसेवक किंवा सरपंच सांगत नसतील कोणत्या कामासाठी किती निधी आहे, तुम्ही या ॲपवरती एकदम सविस्तर माहिती पाहू शकता. तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून तुम्ही पी डी एफ बघू शकता. नंतर एक प्रपोजल ड्रिंकिंग वॉटरसाठी किती अमाऊंट आहे, रोडसाठी किती आहे, एज्युकेशनसाठी किती आहे, वुमेन चाइल्ड डेव्हलपमेंटसाठी किती आहे, सोशल वेलफेअरसाठी किती आहे, हेल्थसाठी किती आहे, सॅनिटायझेशनसाठी किती आहे, सॅनिटायझेशनसाठी किती आहे, हे तुम्ही सर्व पाहून घ्या मित्रांनो. आता नंतर हे activity plans, activity under plans यावरती क्लिक केल्यानंतर आपलं आता जे कामं चालू आहेत त्या कामाबद्दल माहिती आहे यामध्ये. आता यामध्ये बघा येथे नोंदणी करत अकरा दहा दोन हजार चोवीस म्हणजे चोवीस पंचवीसचं काम आहे. यामध्ये योजना पंधरा वित्त आयोगामधलं काम आहे. क्रियाकल्प प्रकार म्हणजे न्यू फ्रेश आहे. खर्च किती आहे एक लाख पस्तीस हजार सातशे आणि अंदाजे खर्च किती आहे एक लाख एकोणसत्तर हजार एकोणसत्तर हजार सहाशे बासष्ट. काम केलेले जो फोटो बघायचे असेल तर या इमेजवर क्लिक करायचं आहे. इथे तपशील उपलब्ध नाही मित्रांनो. आता ही इमेज आली आहे, इमेज आहे तुम्ही बघू शकता कोणत्या कामासाठी काय आहे ते. हँड वॉशिंग युनिट्स, इथे लोकेशन आहे, हे लोकेशन आहे, इमेज आहे, इथे पूर्ण तुम्हाला डिटेल्स पाहू शकता तुम्ही इथे. सोशल ऑडिट हा मित्रांनो एकदम महत्त्वाचा आहे.
सोशल ऑडिट, आता हे review and rate development works यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही कामं चालू आहेत, याच्यात पण कामं असतात, हे चालू आहे आणि यावर क्लिक केल्यानंतर पूर्ण झाले आहे. त्याच्यात पूर्ण झाले काही नाही, ते चालू आहे यावर क्लिक केलं. विकास बांधकाम कार्य, बांधकाम आणि विकास काम यांची कामांची यादी आणि तपशील, तर यामध्ये हे सर्व काम आहे, सर्व हे काम आहे. अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. नंतर रिव्ह्यू अँड रेट ॲक्टिव्हिटीज यावर क्लिक केल्यानंतर आता हे हे पण चालू आहे. स्कीम वाईज बेनिफिशरी, आता याच्यामध्ये बेनिफिशरी म्हणजे लाभार्थी, योजनेनुसार लाभार्थी कोणते कोणते आहेत. इथं आल्यानंतर बघा, नॅशनल रुरल मनरेगा मिशनचे साठ लाभार्थी, पी एम किसानचे एक हजार पाचशे सत्तेचाळीस, तर प्रधानमंत्री आवास योजनेचे छप्पन लाभार्थी आणि स्वच्छ भारत मिशनचे पंचेचाळीस. आता यावरती आपण क्लिक केल्यानंतर, वर्णावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नावासहित नावासहित तुम्हाला त्यांची स्टेटस दिसेल. इथे नाव येईल, पूर्ण नाव, गावाचे नाव येईल, का फायदा काय झाला त्यांना, कशासाठी झाला, हे सर्व इथं दिसून बघता येईल तुम्हाला याच्यामध्ये. त्यानंतर पी एम किसान सन्मान निधी यावरती क्लिक केल्यानंतर याची सर्व यादी येईल इथं, कितीचा हप्ता पडला काय नाही, वर्ष. पद प्रधानमंत्री आवास योजना यावरती क्लिक करा, यावरती किती हप्ता पडला, किती दोन हजार एकवीस कोण्या वर्षीचा आहे, नाव सर्व इथं तुम्हाला माहिती दिसून येईल याच्यामध्ये. हे स्वच्छ भारत मिशन. परत मित्रांनो, आता तुम्हाला जर एखादी गावामध्ये काम चालू असेल, या कामाची माहिती पाहिजे असेल तर E payment order E P O S यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तेव्हा इथे सहा ऑप्शन आहेत. Panchayat payment register, E P O S pending with maker G P D S C, E P O S pending with checker G P D S C, सर्व तुम्ही आता याच्यामध्ये successful paid P O S. आता पंचायत पेमेंट रजिस्टर यावरती क्लिक केल्यानंतर आता बघा एक मिनिट, हे बंदिस्त नाली, इथे वर्ष निवडायचं आहे. आता पेमेंट ऑर्डर कुणाच्या नावाने पेमेंट काढले, ते कामाचं नाव काय, बंदिस्त नाली. आता हे कुणाला पेमेंट काढायचं कोणाला, इथे नाव येईल, काय नाव येईल इथं. याचे खाली बँक खाते, I F C code, voucher क्रमांक, सर्वची माहिती. काम पहा यावरती क्लिक केल्यानंतर डिटेल्स कामाची तुम्हाला वर्णन भेटेल इथं तुम्हाला डिटेल्स कामाचे वर्णन इथे इमेज आहे, पाहू शकता मित्रांनो. हे अंदाजित खर्च, किती खर्च केले काय नाही.
आणि इथं इथे सक्सेसफुल पेड पी ओ म्हणजे तिथे सक्सेसफुल झालेली आहे, यावरती करायची आहे. आता हे बघा, चोवीस पंचवीस, चोवीस पंचवीस आहे. बघा, सर्व नाव आहे त्यांचे. नाली बांधकाम बघून हे सर्व तुम्ही अशा प्रकारे सर्व चेक करू शकता, कुणाच्या नावाने किती पैसे उचलले आहे, बिल उचलले आहे कोणाच्या नावाने. तर मित्रांनो, इथं तुम्हाला काही कंप्लेंट करायची असली तर तुम्ही कंप्लेंट सुद्धा करू शकता. रजिस्टर कंप्लेंट, रजिस्टर करून रजिस्टर रजिस्टर करू शकता. याच्यावरती रजिस्टर क्लिक केल्यानंतर तक्रार काय आहे, काय काय आहे, काय नाही. हे लायब्ररी, याच्यामध्ये काही रूल्स आणि ॲक्ट, व्हिडिओ गॅलरी आहे. तर मित्रांनो, याची अशा प्रकारे ग्रामपंचायतची माहिती बघू शकतो आपण. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, या चॅनेलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना शेअर पण करा. धन्यवाद.